नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपले स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. आम्हा गोरगरिबांना भीक म्हणून जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आणि प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र अधिकारी व कर्मचारी यांना मुख्यालय राहण्याची सक्ती करा किंवा त्यांना पदमुक्त करावे, अशी मागणी फुलंब्री कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अजहर सय्यद यांनी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री, आरोग्यमंत्री यांच्या नावाने लिहिलेल्या निवेदनमध्ये त्यांनी छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत दिलंय. या निवेदनात म्हटलं आहे की ग्रामीण भागातील मुलांची नाळ ही जिल्हा परिषद शाळेशी जोडलेली आहे. नवीन भविष्य असलेली पिढी लहान मुले आहेत. शिक्षण हा खूप महत्त्वाचा विषय असून देखील त्याकडे दुर्लक्ष केलं जाते. शाळेमध्ये सकाळी मुलं येऊन बसतात, शिक्षक उपस्थित नसतात, तरी खूप उशीर होतो. त्यामुळे मुलांच्या शिक्षणावर आणि संगोपनावर परिणाम होतो. ज्या शिक्षकांना मुख्यालय राहायचं नसेल त्यांना पदमुक्त करण्यात यावे, जेणेकरून मुलांना योग्य शिक्षण देण्यासाठी चांगले शिक्षक भरती करण्यात यावी. पाहूयात ते काय म्हणतायत.
नमस्कार, मी सय्यद अझर. आज परत एकदा मुख्य विषयाकडे आपलं लक्ष वेधितो. जिल्हा परिषदचे शाळेचे शिक्षक हे मुख्यालय हजर राहत असल्या कारणाने आज मुलांवर भविष्याची चिंता निर्माण झाली आहे. देशामध्ये शिक्षणाचा मुद्दा इतका मोठा असताना मराठी भाषा ही आपण अंमलात आणलेली असून या मराठी भाषा दर्जण्यासाठी किंवा मराठी भाषा टिकवण्यासाठी किंवा दर्जा वाढवण्यासाठी आपल्याला जिल्हा परिषदच्या शाळा या टिकवण्या खूप गरजेचं आहे. पण इथे आज शिक्षकांची अशी मनमर्जी झालेली आहे की शासनाने वारंवार जी आर काढून सुद्धा इथे हे शिक्षक मुख्यालय हजर राहत नाही. आरोग्य सेवक, आरोग्याच्या जे विद्यार्थी आहे, उपकेंद्र आहे, जिथं R H C, P S C, इथं हे अधिकारी उपस्थित राहत नाही. यांच्यावर उच्च पद्धतीने कारवाई करण्यात यावी, अन्यथा यांना पदमुक्त करण्यात यावे. जर पदमुक्त करण्यात आले नाही तर येणाऱ्या आठ दिवसाच्या आत मी आंदोलन पूर्ण महाराष्ट्रभरात करणार आहे. याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची असेल. धन्यवाद.
PJ मराठी न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह प्रवीण खंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.